नमस्ते मी डॉक्टर हरिदास तुळशीदास केवारे सोसायटी मतदारसंघातून उभा होतो उमेदवार होतो एकूण मतदान होतं तीनशे पन्नास पैकी तीनशे पंचेचाळीस लोकांनी मतदानाचा हक्क बजावला तीनशे पंचेचाळीस पैकी पाच मतं दसर्या पॅनलला पाच कोऱ्या निघाल्या चिठ्ठ्या आणि एकशे सतरा विरोधक सुजित बाग आणि दोनशे अठरा डॉक्टर हरिदास तुळशी आमच्या पॅनल किती मतांनी तुमचा विजय झाला विजय झाला काय आता काय तुम्ही नेमकं तुमची पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे विजयानंतर विजयानंतर आमचा आम संपूर्ण पॅनलच विजय होणार संपूर्ण संजीवनी पॅनल विजय शंभर टक्के होणार आता विजय गौडदौड तुमची सुरू झाली म्हणायची चालू झालेली आहे आणि इतर सर्व पॅनल अधिक मताने चांगल्या मताने विजय होणार कालच डॉक्टर साहेब आपल्याला विजयाच्या आधीच कालच बॅनर लागले विजय बॅनर लागल्या कार्यकर्त्यांनी फटाकडे उडवलंय आमचं मतदान संपल्यावर त्याप्रमाणे विजय आमचा झाला आणि चेअरमन पदी निवड झाली किंवा स्वतःची घोषणा करण्यात आलेली आहे काय हरकत नाही आबाच होणार आहे ya't kahit ushramat natin, naitit na.